20 डिसेंबरला देवळाली नगरपालिकेसाठी मतदान होतंय. थांबलेला प्रचार पुन्हा एकदा जोरानं सुरू झालाय. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार आहेत अदिनाथ कराळे. काय सांगाल की आता आपण निवडणुकीला सामोरे जात, कुठले असे प्रश्न आहे की तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे?
तर आता मागील 2 तारखेलाच आपल्या मतदान होणार होते, पण काही कारणास्तव ते पुढे ढकलले गेले होते. आणि आमचे विजन सगळ्या जनतेला माहितीच आहे की आत्ता जर परत जर प्रचाराला रणधुमाळी चालू झाली तर आता परत आम्ही फिरायला चालू केलं तर लोकांचं डायरेक्ट म्हणणं असं येते की तुम्ही आमच्याकडे प्रचाराच येऊ नका. कारण की मूलभूत कारणं अशी होती की प्रचार करत असताना लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही आमच्यासाठी 5 वर्ष तनामनाने आणि सगळ्या गोष्टींनी तुम्ही कामं केली होती. पण मूळ प्रश्न जेव्हा फिरतोय प्रत्येक वार्डावार्डातून आणि प्रत्येक रस्त्यानी, तर मूळ मुद्दे म्हणजे रस्त्याची इतकी दैनंदिन अवस्था झाली आहे. दुसरी गोष्ट, नाल्यांचे प्रश्न इतकी भयानक आहे, अस्वच्छता प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात झाली आहे. आता हे विजन असताना जेव्हा आम्ही मागील 5 वर्षात सत्ताधाऱ्यांबरोबर सत्तेत होतो तर आम्ही काही गोष्टी अनुभवल्या होत्या. तर कुठले कामं करायचे नाही, फक्त एकले एकलं चालायचं नारा राहायचा, आम्हाला सांगा आम्ही करणार. आम्ही जर नागरिकांना तिथे घेऊन गेलो तर नागरिकांसाठी उद्धटाने बोलणं हे प्रकार घडायचे. तर आता लोकांचं म्हणणं एकच आहे की तुम्ही बिनधास्त राहा आणि प्रचार जर हे कुठं काही झालं, स्टेटस ठेवलं गेलं किंवा कुठल्या गोष्टी करण्यात आल्या तर हुकुमशाही पद्धती सगळीकडे बिहार स्टाईल सगळीकडे राजकारण चालू आहे. प्रत्येक एखादा मुलगा कुठं स्टेटस ठेवलं, कुठं प्रचारात दिसला, त्याच्या घरी जाणे, त्याच्या घरच्यांना दम देणे. आज तर मी देवळालीत एक नवीनच ऐकले का शिवसेना इतक्या प्रचंड गतीने प्रचारात आहे आणि विजयाच्या उंबरठ्यावर आहे, तर आज त्यांचे बॅनर फाडले गेले. हे राजकारण नक्की काय दाखवतंय? मी विरोधकांना एकच विनंती करतो की तुमची हार नक्की आहे, तुम्ही काळजी करू नका. जनतेने हातात घेतलेली लढाई आहे, सर्वसामान्यांनी घेतलेली लढाई आहे, तुम्हाला निश्चित पराभव हा स्वीकारावा लागणार आहे.
नक्कीच आता आपण म्हटलंय की जनतेने निवडणूक हातात घेतली, आपला प्रभाग जो आहे तो शहरी भागात येतोय, काय त्याचं विजन असणार आहे?
तर 8 नंबर वार्ड हा नगर मनमाड हायवे आहे. शिर्डी आणि सिंगणापूर कायम ह्या महामार्गावर गर्दी असते. शिर्डी आणि सिंगणापूरचे भाविक प्रचंड या दिशेला असतात, या रस्त्याने जात येत असतात. तर आजपर्यंत मी बघितलं की नगरपालिका 83ची आहे, राहुरी फॅक्टरीला कायम अन्यायाची भूमिका या सत्ताधाऱ्यांनी दिलेली आहे, वेगळी वागणूक दिलेली आहे. तर हे मोडीस आणायचं आहे. पहिली गोष्ट, सामान्य नागरिक नगराध्यक्षाच्या खुर्चीला खुर्ची लावून बसला पाहिजे. आजपर्यंत हे देवळालीत घडलेलं नाहीये. प्रत्येक गोरगरीब नागरिक हा नगराध्यक्ष पदावर बसणार आहे. ह्या नगरात बाबासाहेब काका हे स्वतः नगराध्यक्ष नसणार आहेत, तर प्रत्येक मतदार हा नगराध्यक्ष म्हणून हे काम पाहणार आहे. हेच विजन आमच्या डोळ्यासमोर आहे की जेणेकरून आपल्याला विकास, नगर मनमाड हायवे कसं आपल्याला व्यापार उद्योगधंदे कसे वाढतील, हे विजन नक्की 100% आमच्या डोळ्यासमोर आहे.
काय आव्हान शेवटचं मतदार?
मी मतदारांना एकच हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या आपल्या 20 तारखेला मतदान होईल त्यावेळेस आपण फक्त वॉर्ड नंबर 8च नाही तर पूर्ण देवळाली नगरपालिकेच्या नागरिकांना, माता बंधू भगिनींना एकच विनंती करतो की आपण सर्वांनी शिवसेनेला भरघोस मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नक्कीच केवळ व्हिजन डोळ्यासमोर ठेवून आपण या निवडणुकीला सामोरं जातोय आणि जनतेने ही निवडणूक हातात घेतली, त्यामुळे परिवर्तन होईल असे आदिनाथ कराळे यांनी म्हटलंय. Govind Phunge, S9 media, Deolali Pravara, Rahuri.